मी काय करू अध्यक्ष महोदय, माझ्या पक्षाकडून माझा एकदम खाली नंबर लागतोय. सिनियरिटीमध्ये वर असताना सुद्धा माझा नंबर खाली जातो, तरी मी खाली असूनही बोलतो अध्यक्ष महोदय. निश्चितपणे फटका आमच्या भारतीय जनता पार्टीला सुद्धा बसला. तुमचं वा वाटून आम्ही घेत नाही हो. हे बघा, लगेच कोकणावाले लागले बाबा शिव्या द्यायला. मंत्री महोदयांना मी सांगू इच्छितो की या चक्रीचं सेंटरचं सेंटर जे आहे ते आमचं परळी आहे. ते आता महादेव मुंडेच्या खुनामध्ये तेच लोक दिसत आहेत, यांचा काहीतरी बंदोबस्त झाला पाहिजे.
पावसाळी अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशी सभागृहात अंतिम आठवडा प्रस्ताव यावर चर्चा सुरू होती. सभागृह रात्रीचे अकरा वाजेपर्यंत चालू होते. भाजपाचे ज्येष्ठ नेते आमदार सुरेश धस हे रात्रीचे जवळपास दहा वाजता अंतिम आठवडा प्रस्तावावर बोलायला उभे राहिले. पण सुरुवातीलाच त्यांनी एक खंत तालिका अध्यक्षांकडे बोलून दाखवली. माझ्या पक्षात मी सिनियरिटीमध्ये वर असताना सुद्धा माझा नंबर खाली लागतो, मला बोलू दिलं जात नाही, अशी खंत सुरेश धस यांनी बोलून दाखवली.
एक आमदार आहेत, त्यांच्याबद्दल असलेला आकस अशा प्रकारचं दिसतंय. अध्यक्ष महोदय, जवळपास शेहेचाळीस संख्या आहे विरोधी पक्षाची, आणखी अपक्ष आणि इतरासह मोठी आहे. मला एक प्रश्न पडला अध्यक्ष महोदय, हा विरोधी पक्षाचा प्रस्ताव पाहिला असता या शेहेचाळीस जणांची तरी तुमची बैठक होती का नाही, असा प्रश्न यातून निर्माण होतो अध्यक्ष महोदय. या सभागृहामध्ये केशवराव धोंडगे साहेब असतील, या सभागृहामध्ये आर आर पाटील साहेबांचं वक्तव्य आम्ही पाहिलं, गोपीनाथरावजी मुंडे साहेबांचं पाहिलं, या सभागृहामध्ये अध्यक्ष महोदय गणपतराव देशमुख साहेबांची सुद्धा आम्ही भाषणं ऐकली. अति त्यांच्या पक्षाचे ते एक एक दोन दोनच सदस्य होते, परंतु रेडिओवरती ज्यावेळेस समालोचन व्हायचं त्याच्यामध्ये हमखास या लोकांची नावं त्यावेळेस यायची अध्यक्ष महोदय. त्यावेळेस चोवीस तास चालणाऱ्या टी व्ही नव्हत्या, परंतु समालोचनामध्ये या लोकांची नावं ही प्रामुख्यानं त्या ठिकाणी घेतली जायची अध्यक्ष महोदय. आता माझं मत असं आहे की काही खंत दिसते अध्यक्ष महोदय, विरोधी पक्षाकडनं प्रभावीपणे आपली बाजू मांडण्याचं काम जेवढ्या तत्परतेनं आणि प्रभावीपणे व्हायला पाहिजे, कारण शेहेचाळीस ही संख्या कमी नाहीये, परंतु लोकसभेला तुमच्या जागा जास्त निवडून आल्यामुळं विधानसभेला सुद्धा आपण ऑटोमॅटिक निवडून येतोय अशा प्रकारची परिस्थिती या राज्यामध्ये महाविकास आघाडीची झाली. त्याच्यात ते फसले आणि डायरेक्ट दोनशे अठ्ठ्याऐंशीच्या निम्मे म्हणजे एकशे पंचेचाळीसपेक्षा जास्त याच्याऐवजी ते शेहेचाळीसवरती येऊन थांबले. या धक्क्यातून मला वाटतं हे महाविकास आघाडी अजून सावरलेली नाही अशी एकंदरीत परिस्थिती या ठिकाणी दिसते. काही नवीन सदस्य आहेत, आता गायकवाड ताई बोलत होत्या, त्यांच्या वडिलांच्या बरोबर मी काम केलं अध्यक्ष महोदय, आदरणीय एकनाथरावजी गायकवाड साहेब त्यांच्याबरोबर काम केलं, त्यांच्या भगिनी आता त्या खासदार आहे आणि त्यांच्या जागेवरती त्या आमदार झालेले. पण खासदार बोलतायत का आमदार बोलतायत असंच मला या ठिकाणी कळालं नाही, कारण ते आवाजाचं वगैरे आणि भाषण करण्याची स्टाईल याचं साम्य बऱ्यापैकी या ठिकाणी दिसलं. अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय या ठिकाणी या संपूर्ण प्रस्तावामध्ये बेल वाजू नका अध्यक्ष महोदय.
तीन मिनिटं झाली ना, तीन मिनिटं झाली ना.
अहो आता मी काय करू अध्यक्ष महोदय, माझ्या पक्षाकडून माझा एकदम खाली नंबर लागतोय, सिनियरिटीमध्ये वर असताना सुद्धा माझा नंबर खाली जातो, तरी मी खाली असूनही बोलतो अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, या सगळ्या प्रस्तावामध्ये होमिओपॅथिक डॉक्टरांचा जो विषय घेतलेला आहे अध्यक्ष महोदय, तो अत्यंत रास्त आहे असं माझं मत आहे. कारण कायदा या विधानमंडळानं केलेला आहे, या सभागृहानं केलेला आहे, वरच्या सभागृहाने त्याला मान्यता दिलेली आहे. आणि एवढं होऊन सुद्धा आता रजिस्ट्रेशनची परवानगी दिली होती, पंधरा तारखेपासून रजिस्ट्रेशन होणार होतं अध्यक्ष महोदय, परंतु एवढं झाल्याच्या नंतर सुद्धा काही डॉक्टरांनी, होमिओपॅथिक डॉक्टरांनी पंचेचाळीस वर्ष, चाळीस वर्ष, पस्तीस वर्ष अध्यक्ष महोदय समाजाची सेवा केली. आणि कालच्या कोरोनाच्या कालावधीमध्ये अध्यक्ष महोदय खरं जर पाहिलं तर हे बी एच एम एस आणि बी एम एस या डॉक्टरांनी जास्त काम केलंय. अध्यक्ष महोदय, त्यांना एम बी बी एसच्या संलग्न असणारी एक परीक्षा सुद्धा आपण देण्याचं बंधन घातलं, ते सुद्धा त्यांनी कंपल्सरी केलं. अध्यक्ष महोदय, त्यांना त्यांचा न्याय मिळवून दिला पाहिजे. या राज्यामध्ये एक लाख तेरा हजार डॉक्टर आहेत आणि काल अध्यक्ष महोदय फक्त उपोषणाला तीस हजार लोक आलते. राज्याचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री यांची भेट झालेली आहे. तर हा निर्णय सरकारने करावा. माननीय मुख्यमंत्री महोदयांना माझी विनंती आहे की बरेच आमदार या ठिकाणचे हे बोलू शकतात. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी त्यांच्या बाबतीतला निर्णय हा तातडीने घ्यावा अशा प्रकारची विनंती आहे. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी माननीय मुख्यमंत्र्यांचं मी अभिनंदन करणार आहे. अध्यक्ष महोदय, आपण सुद्धा कृष्णा खोरे महामंडळामध्ये आता, मी अर्ध्याच्या वरती कृष्णा खोरे महामंडळामध्ये आहे. अध्यक्ष महोदय, एकोणीसशे नव्याण्णवला विलासराव देशमुख साहेब या राज्याचे मुख्यमंत्री झाल्यापासून आम्ही आतापर्यंत म्हणजे फक्त शासन निर्णय करण्यामध्येच गेलो. त्याच्यामध्ये आम्हाला जे सात टी एम सी पाणी धाराशिव आणि बीडला दिलं अध्यक्ष महोदय, त्यातलं एक पॉईंट अडुसष्ट टी एम सी माझ्या मतदारसंघाला त्या ठिकाणी मिळालं आणि आणखी सोळा पॉईंट सहासष्ट टी एम सी पाणी मिळायचे. माननीय मुख्यमंत्र्यांचं अभिनंदन यासाठी करतो अध्यक्ष महोदय. आजच्याच वृत्तपत्रामध्ये अध्यक्ष महोदय, सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्याची जनता प्रचंड तणावामध्ये आहे.
प्रचंड अडचणीत आहे. कशामुळं? अलमट्टी धरणाची उंची वाढवण्याचा निर्णय कर्नाटक सरकारने त्या ठिकाणी घेतलाय. अध्यक्ष महोदय, सेंट्रल वॉटर कमिशनच्या निर्णयाच्या पलीकडे जाता येत नाही, परंतु जी पूर परिस्थिती कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यामध्ये मागच्या वेळेस झाली होती अध्यक्ष महोदय, त्याच्यामुळं निश्चितपणे फटका आमच्या भारतीय जनता पार्टीला सुद्धा बसला. दोन्ही जिल्ह्यामध्ये आम्ही सुपडा साफ होऊन बसलो होतो अध्यक्ष महोदय, आणि यावेळेस तुम्ही म्हणजे समोरची बाजू सुपडा साफ झाली अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, हे पाणी आपल्याला वळवून आपल्या ज्या प्रकल्पावरती आपलं सगळं काही ऐसपैस भागतंय त्या आमच्या उजनी प्रकल्पामध्ये तीस टी एम सी पाणी आणण्याचा निर्णय आता हे सरकार करतंय, त्याच्याबद्दल त्यांचं अभिनंदन मुख्यमंत्र्यांचं. आणि हे लवकरात लवकर काम व्हावं, कारण अध्यक्ष महोदय कृष्णा भीमा स्थिरीकरण, कुंभी, कासारी, ताकारी ही नावं ऐकू ऐकू अध्यक्ष महोदय आम्ही नव्याण्णव पासून आमदार आहोत, त्यावेळेसपासून हेच ऐकतो. हे लवकरात लवकर होणं गरजेचं आहे. तुमचाही मतदारसंघ असेल, माझा असेल किंवा धाराशिव जिल्हा जो पाण्या वाचून त्या ठिकाणी राहिला अध्यक्ष महोदय, त्याचा निर्णय केला, अभिनंदन. चोवीस टी एम सी पाणी कृष्णा म्हणजे आपल्या अध्यक्ष महोदय तीन मिनिट संपवतोय मी, जास्त वेळ नाही घेत.
सात मिनिट झालेत.
चोपन्न टी एम सी पाणी हे कोकणामध्ये वाहून जाणारं पाणी तिकडे घेण्याचा निर्णय घेतला आहे, त्याच्यामुळं आमचं निश्चितपणे फायदा होईल, मराठवाड्याचा फायदा होईल अध्यक्ष महोदय. त्याच्याबद्दलही माननीय मुख्यमंत्री महोदयांचं मी अभिनंदन करेल. नाही नाही, तुमचं वा वाटून आम्ही घेत नाही हो. हे बघा लगेच कोकणावाले लागले बाबा शिव्या द्यायला, तसं नाही आहे अध्यक्ष महोदय. हा पलीकडचा पार्ट आहे, वाहून जाणार, समुद्राला वाहून जाणार, आम्ही काय कोकणाचं मागत नाही.
वाहून जाणार.
अध्यक्ष महोदय, माननीय शिक्षण मंत्री महोदयाने शिक्षण खात्याने अध्यक्ष महोदय ऑनलाईन ॲडमिशनच्या बाबतीतला निर्णय घेतलाय. का घेतलाय माहिती नाही, परंतु राज्यभर हा निर्णय घेतलाय. याच्यामुळं काय व्हायला लागलंय की स्थानिक मुलांचे जे ॲडमिशन व्हायना, आणि भीती अशी मला वाटते, मी शिक्षण मंत्री महोदयांना, राज्याच्या मुख्यमंत्र्यांना सांगू इच्छितो अध्यक्ष महोदय, मुलींचे जे अकरावी बारावीचे जे शिक्षण आहेत ना त्याला फटका बसू नये म्हणून या निर्णयाच्या बाबतीमध्ये निश्चितपणे फेर विचार करण्याची आवश्यकता आहे अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, कुणबी व्हॅलिडिटी आमच्या मराठवाड्यामध्ये मोठ्या प्रमाणावरती आता मिळाल, म्हणजे कुणबी सर्टिफिकेट मिळाल, पण आता व्हॅलिडिटीला अडचणी यायला लागल्यात अध्यक्ष महोदय.
व्हॅलिडिटी नाही.
व्हॅलिडिटीच्या अधिकाऱ्यांना सांगण्याची आवश्यकता आहे. आता मेडिकलचे ॲडमिशन, इंजिनिअरिंगचे ॲडमिशन हे होऊन गेल्याच्या नंतर जर हे व्हॅलिडिटी देत बसले तर मग त्याला काय उपयोग आहे अध्यक्ष महोदय. माझं मत असं आहे की राज्याचे या ठिकाणी मंत्री महोदय बसलेले आहेत, सावे साहेब आहेत, माननीय कदम साहेब या ठिकाणी आहे. माझं मत असं आहे की हे जे व्हॅलिडिटी देणारे जे अधिकारी आहेत यांना सांगितलं पाहिजे आणि प्रत्येक दिवशी किती व्हॅलिडिटी तुमच्याकडे आल्या आणि किती त्या ठिकाणी दिल्या. अध्यक्ष महोदय, याचा विचार करण्याची आवश्यकता आहे. आणि हा प्रश्न मराठवाड्यापुरता त्या ठिकाणी जास्त अवलंबून आहे. अध्यक्ष महोदय, कैकाडी समाज आहे, अत्यंत गरीब समाज, पण एका समाजाच्या बाबतीत दोन धोरणं आहेत अध्यक्ष महोदय. आपल्या राज्यामध्ये विदर्भामध्ये राजुरा तालुका सोडता बाकी सगळ्या रा भागामध्ये एस सी कॅटेगरीत आहे कैकाडी समाज, आणि तो विदर्भ वगळला की मराठवाडा आणि बाकीच्या भागामध्ये व्ही जे एन टीत आहे. एकच समाज एकाच राज्यामध्ये दोन कास्टमध्ये कसं काय राहू शकतो अध्यक्ष महोदय? त्यांना खरोखरच त्या समाजाची परिस्थिती अत्यंत गंभीर आहे अध्यक्ष महोदय. पूर्वी डुरकुले वगैरे तयार करून हे समाज पोट भरत होता, आता परिस्थिती अत्यंत अवघड आहे, म्हणून त्यांना एक न्याय द्यावा. अध्यक्ष महोदय, मुख्यमंत्री सौर योजना आणि आपण दिवसा लाईट देण्याच्या बाबतीमध्ये मोठ्या प्रमाणावरती प्लांट उभे करतोय. मराठवाड्यामध्ये अध्यक्ष महोदय एस सी एस टीच्या कॅटेगरीच्या लोकांनी मोठ्या प्रमाणावरती गायरान जमिनीवरती अतिक्रमण केलेले आहेत, त्याच्यावरती पोट भरतंय अध्यक्ष महोदय. फक्त चौदा एप्रिल एकोणीसशे नव्वदची जी डेडलाईन होती त्याच्या अगोदर काही महसूलच्या लोकांनी चुका केल्या म्हणून त्यांच्या जमिनी राहिलेल्या आहेत. त्यांना इथून पुढं माननीय मंत्री महोदयांकडे सौर ऊर्जा हे खातं आहे, मंत्री महोदयांना माझी विनंती आहे की दुसऱ्या टप्प्यामध्ये विचार करत असताना से ज्या एस सी एस टी कॅटेगरीच्या लोकांनी गायरानं जी पकडलेले आहेत त्याचा विचार करावा, एवढीच या ठिकाणी विनंती करतो.
सावंत साहेब.
आणि अध्यक्ष महोदय, शेवटी राज्यमंत्री महोदय इथे आहेत, चक्री गुडगुडी हे ऑनलाईन गेम चालू आहेत अध्यक्ष महोदय. या ऑनलाईन गेममध्ये धाराशिवच्या एका मुलानी त्यांनी एकट्याने जीवन संपवलं नाही, बायको, मुलगा, मुलगी सगळ्यांचं जीवन संपवलं.
लवळ आमच्या मतदारसंघात पण झालंय मंत्री महोदय.
यांच्या मतदारसंघात आहे साहेब. आता मी विलास भुमरे साहेबांना विचारलं, त्यांच्या सुद्धा तिकडे झालेले.
बालाजी खरात खरे.
याच्यावरती काहीतरी कंट्रोल आणण्याची आवश्यकता आहे. आणि या चक्रीचं सेंटर जे आहे अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांना मी सांगू इच्छितो की या चक्रीचं सेंटरचं सेंटर जे आहे ते आमचं परळी आहे, त्याच्यामुळं आमच्या त्या सेंटरकडे सुद्धा लक्ष द्या, कारण ते चक्रीमध्ये काम करणारे लोक, जे लोक जेलमध्ये गेलेले आहेत, खुनं करून जेलमध्ये गेलेत, आता महादेव मुंडेच्या खुनामध्ये तेच लोक दिसत आहेत, <coughs> या लोकांचे मोठमोठाले पोस्टर लावतायत अध्यक्ष महोदय, यांचा काहीतरी बंदोबस्त झाला पाहिजे अशा प्रकारची विनंती करतो.
सावंत साहेब.
पावसाळी अधिवेशनात सुरेश धस यांनी खूप कमी मुद्दे मांडले. सभागृहात देखील यांची उपस्थिती ही खूपच कमी होती. एरवी प्रत्येक चर्चेत सभागृहात आघाडीवर असणारे सुरेश धस यावेळी मात्र कुठेच दिसले नाही. सुरेश धस यांना का बोलू दिलं जात नाही? सिनियर असताना देखील त्यांना एकदम मागच्या बाकावर का बसवलं जातं? हा एक चर्चेचा मुद्दा आहे. यावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि Viral Marathi चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.